असेल, इतर सगळ्या संस्था असतील, आपल्यासारखे पदाधिकारी असतील, सकाळी 11 वाजेपासून तर आता रात्रीचे 10:15, 10:30 वाजत आले.
अजून आता किती वेळ राहिला? 40 मिनिटं थांबून.
मुलांच्या जेवणामध्ये आळ्या निघाल्या आणि म्हणून तात्काळ काहीतरी ज्या लोकांकडनं चूक झाली त्या लोकांना काहीतरी कारवाई करावी, त्यांना निलंबित करावे, या मागणीसाठी आपण कंप्लीट 11 ते आता 11 म्हणजे 12 तास झाले आणि तरीसुद्धा पीओ साहेबांनी त्याच्यावरती कुठलीही कारवाई नाही केली. फक्त आता जे काही पत्रव्यवहार केले, उद्याला ATCचे जे काही दोन अधिकारी येणार आहेत त्या अधिकारी याच्यावरती कारवाई करतील असं सांगून आता आपण इथून सगळेजण जातोय. परंतु ही बाब अतिशय गंभीर आहे आणि चुकीचं आहे. पीओ साहेबांनी तात्काळ काहीतरी त्याच्यावरती ॲक्शन घेऊन त्या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांवरती, त्या वर्गचार कर्मचाऱ्यांवरती कारवाई करणे अपेक्षित होतं. तरी देखील ज्या संस्थेने तक्रार दिली त्या सगळ्या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी आता मान्य केलं, ठीक आहे, काय हरकत नाही, उद्याला जे काही अधिकारी येतील त्यांच्यासमोर हा अहवाल ठेवला जाईल आणि त्या अहवालाला अनुसंगून ते अधिकारी तात्काळ निर्णय घेतील. परंतु ते अधिकारी तात्काळ निर्णय घेण्याच्या याच्या आहेत का? नाहीतर येणारा अधिकारी तुमच्यापेक्षाही याचा यायचा आणि मग तो म्हणायचा केलाय अहवाल, मग नेतो एटीशनकडे आणि मग सही करतो ना कारवाई करतो. हे पण उद्याचं चुकीचं बाब ठरणार आहे, कारण खरा अधिकार प्रकल्प अधिकाऱ्यांचा आहे आणि जे काही नंतरचा अधिकार आहे, जे काही पाठपुरावा, जे काही अहवाल आहे ते नंतरचा भाग होता. परंतु तरी साहेब तुम्ही आम्हाला जे सांगितलं ते आम्ही मान्य करून आता आजचा विषय तर संपवतोय, पण उद्याच्या विषयाला परत एकदा जर ह्याच पद्धतीनं विषय आला आणि जर तुम्ही सांगितलं तर त्याचं हे होईल नंतर कारवाईचा, तर ते आम्ही उद्या खपवून घेणार नाही. आजचा विषय इथं संपल, परंतु उद्या तुम्हाला नाही त्यांनी काही विषय घेतला तर प्रकल्प अधिकारी म्हणून तुम्हाला ते निर्णय घ्यावा लागेल, कारण ते अधिकारी तुमच्यापेक्षा मोठे असावेत, त्यांनी सक्षमपणे निर्णय घेतला पाहिजे. एटीसी असतील, सहाय्यक एटीसी असतील, कोण जे काही येणार आहेत आम्हाला माहीत नाही, तुम्ही फक्त अधिकारी म्हटले, आता कोण अधिकारी हे माहीत नाही, पण त्यांनी घेतलेला निर्णय हा जागेवरती झाला पाहिजे आणि नंतर इतर लोकांसाठी घेतलेला निर्णय हा जर तुम्ही चौकशी अहवालादरम्यान घेतला तरी काय हरकत नाही, परंतु जे दोषी आहेत प्रथम दर्शनी जे तुम्ही मांडले त्याच्यामध्ये त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. या मुद्द्यावरती आम्ही आज इथं माघार घेतोय आणि उद्याला सगळेजण इथे येतील, परंतु तात्काळ त्या ठिकाणी तो निर्णय झाला पाहिजे, एवढे आमच्या अपेक्षा माफक, बाकीचं काही म्हणणं नाही. बरोबर आहे साहेब?